नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार इतकी मदत, कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले सविस्तर माहिती. महाराष्ट्रात यावर्षी भीषण दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. खरीपाची पिके हातून गेलेली असताना नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी झालेल्या अवकाळी पावसामुळे राज्यात फळबाग आणि इतर पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मात्र आता राज्य सरकारकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची घोषणा करण्यात आली आहे. अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे फळपिकाच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर सत्तावीस हजार रुपये तर बारमाही पिकासाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर इतकी मदत जाहीर झाली आहे. याशिवाय अन्य पिकाच्या नुकसानीसाठी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर इतकी मदत दिली जाणार असल्याचे राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी आज म्हटलंय. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.